U S K Agro Talks आज मी आमचे मित्र माननीय श्री शशिकांत घारगे सर यांचं मी प्रथमतः रोज डे या निमित्त पहिल्यांदा त्यांचं स्वागत करतो.
धन्यवाद सर.
नमस्कार, नमस्कार. आजचा जो काही पॉडकास्ट आहे त्या पॉडकास्टमध्ये मी सरांचं स्वागत करतो आणि ज्या शेती विभागामध्ये agriculture मध्ये ज्या मोठ्या घडामोडी व्हायला लागलेत, वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्स असतील, वेगवेगळे पी जी आर्स असतील, यामध्ये एक नवीन टर्म नॅनो नॅनो टर्म जी काय आलेली आहे की nano urea, nano D A P, यामध्ये येणारं मार्केट कसं असेल आणि शेतकऱ्यांचा त्या दृष्टीनं फायदा किंवा त्यांना कुठली आव्हानं असतील या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. तर सर, आज जी काही नॅनो टेक्नॉलॉजी जी काही यायला लागलेली आहे याच्यामध्ये आपल्या पंतप्रधानांनी सुद्धा जो युरियाचा वापर जो अपव्यय व्हायला आहे मोठ्या प्रमाणावर आणि त्या दृष्टीनं जो काही नॅनो युरिया, नॅनो डी ए पीचा वापर व्हावा आणि शेतीमध्ये जी खतं किंवा रासायनिक ज्या गोष्टी आहेत त्या कमीत कमी वापरून उत्पादन चांगलं घ्यावं या दृष्टीनं प्रयत्न चालू आहे.
हं, हं. बरं.
तर तुम्हाला काय वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडामोडी नॅनोच्या संदर्भात त्याचे रिझल्ट किंवा मार्केट हे कुठंपर्यंत जाईल आणि काय स्कोप आहे या गोष्टीला?
हं. अच्छा. प्रथम आपण रासायनिक खतांचा जर विचार केला तर साधारणपणे पस्तीस चाळीस वर्षापासून रासायनिक खतं वापरायला आपण आपल्या शेतकऱ्यांनी सुरुवात केली.
बरोबर.
त्याच्यामध्ये मग काही कॉम्प्लेक्स फर्टिलायझर्स, काही स्टेट फर्टिलायझर्स याच्या पद्धतीने आले. मागील एक पंधरा वर्षापासून वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्स, विद्राव्य खतं ही परदेशातून आयात करून आपले शेतकरी वापरत आहेत.
हम्म. बरोबर.
त्याचे परिणाम हे चांगले मिळत होते लोकांना, म्हणजे मिळत सुद्धा आहेत.
हम्म.
त्याच्यानंतर एक पाच वर्ष पाच ते सहा वर्षापासून काय झालेलं आहे की नॅनो ह्या शब्दाने एक गारूड केलेलं आहे प्रत्येकाच्या मनावर, प्रत्येक क्षेत्रामध्ये.
हम्म.
नॅनो नॅनो मग कोणतीही गोष्ट असेल तर ते नॅनो स्वरूपात. तर याच्यामध्ये आता नॅनो फर्टिलायझर्स हे चार वर्षापूर्वी इफको ह्या आपल्या नामांकित खत कंपनीने भारत सरकारला प्रथमतः त्यांनी प्रेझेंटेशन दिलं.
हम्म.
आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीसुद्धा त्याच्यावर खूप इम्प्रेस झाले. त्याला कारण एकच होतं की पर्यावरणाचा जो ऱ्हास होतोय रासायनिक खतांच्या अतिरिक्त वापरामुळे, तर तो थोड्याफार प्रमाणात कमी होईल असं आपल्या पंतप्रधानांना वाटलं आणि त्यांनी सुद्धा त्यामध्ये प्रोत्साहन दिलं कंप इफको कंपनीला.
प्रदूषण असेल मोठ्या प्रमाणात. हम्म.
आता त्याची जेव्हा आपण क्रियाशीलता किंवा कार्यक्षमता याचा जर विचार केला तर तो अजून वादातीत आहे. अजून फर्म स्वरूपात कोणत्याही कृषी विद्यापीठाने म्हणजे देशातील त्याचं समर्थन केलेलं नाही किंवा त्याची जी एक आकडेवारी प्रसिद्ध करायला पाहिजे ती अजून आपल्यापर्यंत आलेली नाही.
हं.
दरम्यानच्या काळात बऱ्याच कंपन्यांनी विशेषतः गुजरातमधील आपल्याकडे नॅनो हे नाव देऊन काही द्रवरूप स्वरूपात खतं वॉटर सोल्युबल फर्टिलायझरच्या ग्रेड्स नॅनो या नावाखाली वितरित करायला सुरुवात केलेली आहे.
हं. हं. वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्स नॅनोमध्ये नावानं दिल्या. हं.
आता मार्केटिंगचा प्रभाव, जोर याच्यामुळं ते आपल्या शेतकऱ्यांच्या वापरात येत आहेत, परंतु त्याची एकूण जर क्रियाशीलता आणि किमती याचा जर विचार केला तर पुढील काळात त्याला फार मोठं भवितव्य लाभेल असा काही भरोसा देता येत नाही आपल्याला.
हं. बरोबर. हं. हं. हं.
आता नॅनो, खरोखर नॅनो स्वरूप याविषयी काही शास्त्रज्ञांची परदेशी आहेत, आपल्या बेंगलोरमधील एका इन्स्टिट्यूटचे शास्त्रज्ञ आहेत.
हं.
ज्यावेळी त्यांच्याशी बोलण्याचा योग आला त्यावेळेला त्यांच्या बोलण्यातून एक व्यक्त झालं की नॅनो फॉर्म्युलेशनपर्यंत नॅनो ह्या स्वरूपात ते खत त्या बाटलीमध्ये टिकून राहतं, पण जेव्हा आपण ते पाण्यात मिसळतो त्यावेळेला ते नॅनो स्वरूपात होत नाही, राहत नाही.
बरं. हं. हं. राहत नाही, राहत नाही.
आणि जरी यांचा दावा असेल की नॅनो एक पार्टचा लाखावा पार्ट म्हणजे नॅनो असं समज हे करतो आपण, तर तो मूळ स्वरूपातच येतो, म्हणजे एक मायक्रॉन याच याच्यात येतो.
नॅनो. हं. हं, हं. हं, हं.
आता ठीक आहे, आपल्या टोमॅटोची साईज आणि स्टोमॅटाची साईज आणि हा विचार केला तर ते वनस्पतीला उपलब्ध होत आहे.
हं.
आणि याच्या पलीकडे एक ॲमटास म्हणून, ॲमस्टॅक सॉरी ॲमस्टॅक म्हणून एक यू एस कंपनी आहे टेक्सासमधली, त्यांनी आता नुकताच बेंगलोरला एक प्लांट उभा केलेला आहे.
बरं. हं.
मला काल परवाच तिकडे जाण्याचा योग आला होता. तर त्यांनी मायक्रोबियल फर्मेंटेशन, जे खरं पाहायला गेलं तर भारतातील आपलं मूळ जी स्ट्रेंथ आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये ती फर्मेंटेशन प्रोसेसने आहे.
हं. हां. हं. फर्मेंटेशन.
इव्हन आपल्या खाण्यातसुद्धा काही फर्मेंटेड प्रॉडक्ट्स येतात.
हं.
तर त्या पद्धतीने त्यांनी काय केलेलं आहे की ही जी खतं आहेत, हे जे सोर्स आहेत केमिकल स्वरूपातीलच आहेत, त्याचं मायक्रोबियल फर्मेंटेशन करून ते थोड्याफार प्रमाणात नॅनो स्वरूपात तयार केलेले आहेत.
हां. हं. हं.
तर त्याचे व्यावसायिक वितरणसुद्धा सुरू झालेलं आहे आणि त्याचे रिझल्ट्स फार आशादायक आहे ते.
हं. म्हणजे ऑर्गॅनिक स्वरूपातील नॅनो असा एक भाग तयार झाला.
ऑर्गॅनिक स्वरूपातील असं म्हणता येत नाही, कारण कसं आहे, मूळ स्रोत जो आहे तो केमिकलच आहे.
बरं. बरं.
कारण आपल्याकडे ऑर्गॅनिक स्वरूपात नायट्रोजन असा मोठ्या प्रमाणावर मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. म्हणजे करता येईल, पण त्याच्यासाठी तेवढे इनपुट्स जास्त वापरावे लागतील.
पण मला असं तुम्हाला एक प्रश्न विचारायचा वाटतो की नॅनो स्वरूपामध्ये आपण पाचशे मिलीची बाटली युरियाची नॅनोची घेतली, पण पिकाची भूक ज्यावेळी आपण बघतो किंवा विद्यापीठानं आजपर्यंत जे संशोधन केलेलं आहे, एन पी केच्या रिक्वायरमेंट ह्या किलोमध्ये काढलेल्या आहेत की आज एखाद्या पिकाची न्यूट्रिएंटची लेवल जर त्याला त्या पिकाला आवश्यक शंभर के जी नत्र म्हणजे नायट्रोजन पाहिजे, पन्नास किलो स्फुरद पाहिजे आणि पन्नास किलो पोटॅश पाहिजे.
हं, हं. हां. हं. अगदी बरोबर. हं, हं, हं. अगदी बरोबर. हां. बरोबर.
पण आपण नॅनोमध्ये आपण त्या मॉलिक्युलचा लाखाचा एक आपण एक लाखांश भाग आपण ज्याला नॅनो म्हणतो, तर ह्या स्वरूपात जरी दिला तरी त्याची भूक ती पिकाची रिक्वायरमेंट पूर्ण होणार का नॅनोमुळं?
हं, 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 हं. हं, हं. अगदी ब अगदी बरोबर. तुमचा हा जो प्रश्न आहे ना, ह्या प्रश्नावर सध्या खूप मोठं वादंग निर्माण झालेलं आहे. त्याला कारण असं आहे की नुकताच एक पंजाब युनिव्हर्सिटीने नॅनो युरिया आणि नॅनो डी ए पी ह्याच्या वापराचे निष्कर्ष प्रसिद्ध केलेले आहेत.
हं. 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 हं.
आता एक ठोकताळा असा आहे की आप शेतकरी जमिनीत वारंवार खतं टाकतो.
घालतो.
एक दोन पिकाला एक दोन पुढील एक दोन पिकाला जर ह्या जे जमिनीत पडून खतं आहेत त्याचा सुद्धा फायदा होत असतो.
हं. होत असतो.
आणि फोलियर स्वरूपात जर दिलं ते तर ते उपलब्ध त्या साठवून राहिलेल्या खताची उपलब्धता होते आणि पीक चांगलं येतं.
हां. चांगलं दिसतं.
त्याला एक दोन वर्ष फार काही हे करावं लागत नाही.
हां.
परंतु नंतर हळूहळू जमिनीत साठून राहिलेल्या खताचा पूर्ण कमी झाला की मग हा तुम्ही म्हणता तसं मग ते त्या त्या प्रमाणात त्याची गरज लागणारच आहे.
हां. साठा कमी झाल्या. रिक्वायरमेंट पूर्ण होणार नाही. हं. म्हणजे नॅनो हा काय पर्याय असू शकणार नाही असं सध्या तरी दिसतंय एकंदरीत.
अगदी अगदी बरोबर. म्हणजे पूर्णपणे नॅनो वापरून पीक काढता येईल असं चित्र नाही.
हं. हं. म्हणजे एखाद्या पेशंटला आपण सलाईन दिलं, तात्पुरतं त्याला रिकवर केलं, पण त्याला रेग्युलर त्या वर्किंगमध्ये किंवा त्याची सस्टेनेबिलिटी जर टिकायची असेल तर त्याला आहार योग्य तो गेलाच पाहिजे, तेवढ्या प्रमाणात गेला पाहिजे.
हां. अगदी. हां हां हां. बरं. आहार योग्य. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
अशा स्वरूपात हा नॅनोचा भाग आपल्याला वापरता येईल की काही रिक्वायरमेंट्स आपल्याला तात्पुरत्या त्या पूर्ण करायच्या आहेत त्या पिकाच्या, त्यावेळी त्याचे फॉरियल फॉलिअर डोसेस देणं किंवा ड्रीपमधून देणं, ह्या करेक्शनसाठी नॅनो आपल्याला फास्ट करेक्शनसाठी उपयोगी पडेल.
बरोबर. हं, हं, हं. अगदी बरोबर.
पण पूर्णतः नॅनोवर जाणं सध्या तरी ते संशोधनामध्ये असलेला भाग आहे, असंच आपण म्हणावं लागेल.
हं. सध्या तरी हो, हो. अगदी बरोबर. हो, हो. अगदी बरोबर.
म्हणजे एकंदरीत नॅनोला जर आपण भविष्य जर बघायचं म्हणलं तर अजूनही आपल्या agriculture मध्ये त्याच्यावर संशोधन होणं आणि ते कशा पद्धतीनं आपल्याला देता येईल हे बघणं आवश्यक आहे.
अगदी. हं, हं. हां. अगदी बरोबर.
केवळ प्रदूषण आणि ह्या बाकीच्या गोष्टी, पिकांना उपलब्धता या गोष्टीचा आपण विचार केला तरी सुद्धा पिकाची भूक पूर्ण करण्याच्या दृष्टीने नॅनो पूर्णपणे काम करणार नाही.
काम करणार. दुसरी गोष्ट कशी आहे की जमिनीची धारण आपण हे जे म्हणतो लँड होल्डिंग कॅपॅसिटी ती कमी होत चाललेली आहे.
हां,
तरुण शेतकऱ्यांचा ओढा हा कमीत कमी क्षेत्रातून जास्तीत जास्त उत्पन्न मिळावं इकडे आहे.
उत्पादन. हं, हं,
त्याच्यामुळं त्याला जे जे काही उपलब्ध होईल ते ते हवं हवंसं वाटतं.
हं. बरोबर.
का अजूनपर्यंत त्यांना तेवढे अनुभव यायचे आहेत.
हं, बरोबर.
एकरी उदाहरणार्थ एकरी शंभर टन ऊस म्हणजे आता अगदी सर्वसामान्य बोललं जातं.
हं.
मग ते शंभरचे सव्वाशे कधी होईल, कसे होतील, सव्वाशेचे दीडशे कधी होतील, आणि मग अशा नॅनो असतील किंवा अजून काही संकल्पना जर घेऊन पुढं आलं तर तिकडे ते आकर्षित होतात, तात्पुरता त्याचा वापर होतो.
दीडशे कसे होते. हं, हं,
परंतु जे सस्टेनेबिलिटी जे म्हणतो आपण तर त्याच्यावरती शासनसुद्धा प प्रयत्न करते.
हं,
तुमच्याही माध्यमातून तुम्ही सेंद्रिय कर्ब पुरवण्यासंबंधी आणि जास्तीत जास्त त्याचा वापर उपयोग होईल असं मला वाटतं.
हं, हं. म्हणजे थोडक्यात सस्टेनेबल agriculture मध्ये अजूनही नॅनो नॅनो हे संशोधनाच्या पायरीवरच आहे, फिट बसलेलं नाही, त्याच्यावर काम होणं आवश्यक आहे.
नाही, अजून त्या चौकटीत फिट बसलेला नाही तो. फार फार काम होणं आवश्यक आहे.
ठीक आहे सर, आज आपण या छोट्या मुद्द्यावर ही फार मोठा विचार हा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आणि तुम्ही आम्हाला माहिती देण्याचा जो काही दिली त्याबद्दल आमच्या यू एस के पॉडकास्टमध्ये मी आपला आभारी आहे आणि वेळोवेळी असंच तुम्ही यावं आणि या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं.
हं, हं. हं, हं. बरं. हो. नाही. कसं आहे, यू एस के गेले पंचवीस वर्षापासून माझा हक्काचं घर आहे.
हं.
आणि तुम्ही म्हटला विचार, तर हे माझे विचार मांडले नाहीत मी, हे माझा अनुभव मांडला.
<laughs>
बस. माझे मित्र श्री उमाकांत माळी सर, यू एस केचे संचालक, आज सांगलीमध्ये आल्यानंतर फोन झाल्यानंतर त्यांनी मला आवर्जून ऑफिसमध्ये बोलवलं आणि या पॉडकास्टमध्ये सहभाग करण्यासंबंधी सांगितलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
साहेब आज तर आपल्या या पॉडकास्टमध्ये आले, त्यांनी फार मोठं आपल्याला मोलाचं मार्गदर्शन केलं आणि गेल्या पंचवीस वर्षाचं युनियन साहेबांचं आणि आमचं आहे. agriculture मध्ये बऱ्याचशाच गोष्टीची जी काही उलाढाल होते, नवीन नवीन प्रॉडक्ट येतात, त्या संदर्भात आमच्या वेळोवेळी चर्चा असतात.
आज एक नवीन दिशा नॅनोच्या संदर्भात आमची चर्चा चालू होती आणि त्या चर्चेतलाच भाग आज बराचसाच आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावं आणि पॉडकास्टमध्ये सरांचं मार्गदर्शन घ्यावं, तो आपण आता पूर्ण केला. सर आले, त्यांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं आणि हा जो आमचा यू एस के पॉडकास्टचा जो चॅनेल आहे तो जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी सर्व आमच्या प्रेक्षकांना आवाहन करतो की हा जो आमचा पॉडकास्टचा चॅनेल आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्याचबरोबर हा सबस्क्राईब करा आणि याला लाईक करा की जेणेकरून आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत आजपर्यंतचा पंचवीस वर्षाचा जो काही प्रवास आहे, वेगवेगळ्या आमच्या ज्येष्ठ लोकांचे जे काही मार्गदर्शन आहे ते शेतकऱ्यांपर्यंत चांगलं पोहोचवण्याच्या दृष्टीने आपण सर्वांनी मदत करावी, एवढंच मी आवाहन करतो. नमस्कार.